नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवा बनवणारी मी मस्त कारल्याची भाजी. तर छान असं सारण तयार करायचं आहे आज मस्त. तर इथं बघा मी बेसन पीठ घेतलेले आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आज मी बेसन पीठ मिक्स करूनच कारल्याची भाजी बनवणार आहे. तर चला मग आता करूया सुरुवात. तर बघा मी अगोदर कारले स्वच्छ धुवून घेतले होते आणि आता त्याला असे उभी चीर पाडायची आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. तर आता आपण सगळे कारले अगोदर मी चिरून घेते आणि बघा अशाच प्रकारे पूर्ण कारले चिरायचे आहेत आपल्याला आणि बिलकुल कडू नाही लागणार अशी पद्धत जे आज कारले बनवायचे आहेत. तर मी सगळे कारले बघा असे चिरून घेतलेले आहेत आणि आता याच्यातले जे बी आहे ते बी काढून घ्यायचं आहे. तर बी सुद्धा कवळ आहे, काय जास्त निंबर बी नाही आहे, पण मी तरी ते काढून घेणार आहे. तुम्हाला जर बी ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. तर मी अशा प्रकारे सगळं बी काढून घेते आता, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे सगळे कारले तयार करून घ्यायचे आता. तर बघा मी सगळे कारले तयार करून घेतलेले आहेत आणि बी सगळं काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ भरायचे आहे आणि मीठ भरून पाच मिनटं ठेवायचे. तर सगळ्या कारल्यामध्ये असे असं पूर्ण मीठ भरून घ्यायचे आणि मीठ भरून पाच मिनटं ते साईडला ठेवायचे. तर बघा मी अशा प्रकारे सगळे कारलेमध्ये मीठ भरून घेतलेले आहे. आता हे पाच मिनटं साईडला ठेवायचे आहे आणि आता आपण शेंगदाणे अगोदर भाजून घेऊ, कारण आपल्याला सारण तयार करायचे आहे म्हणून. तर इकडे शेंगदाणे दोन ते तीन मिनटं छान असे भाजून घ्यायचे आणि तवा छान असा गरम झालेला आहे मस्त. तर दोन मिनटं छान असं लालसर रंगापर्यंत शेंगदाणे छान मस्त भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही साधे कच्चे जरी टाकले तरी चालेल, तसं काही नाही. आणि भाजून जर घेतले तर खूप छान चव लागते, म्हणून मी थोडे भाजून घेणार आहे. तर छान असे भाजले गेलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हे कारल्याची भाजी खूप छान लागते, अशी पद्धत तुम्ही सुद्धा करून बघा आणि अशी भाजी केल्यावर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आता इकडे बघा बेसन पीठ घेतलेले मी अर्धी वाटी, तर ते सुद्धा आपल्याला नॉर्मल भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही भाजायचं आहे. नॉर्मल कलर चेंज झाल्यावर ते लगेच काढून घ्यायचं आहे, कारण बेसन पीठ भाजल्यामुळे सुद्धा चव खूप छान लागते मस्त. तर अशा प्रकारे मी दोन मिनटं छान पीठ भाजून घेते आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. तर बघू शकता तुम्ही खूप छान असा कलर चेंज झालेला आहे.
एकच नंबर पीठ पण भाजलं गेलेलं आहे. आता पीठसुद्धा आपण काढून घेऊ. तर बघा इकडे पाच मिनटं मी अगोदर मीठ भरून कारले असेच ठेवलेले होते. आता आपण थोडे नॉर्मल शिजवून घ्यायचे अगोदर आणि नंतर आपण शिजल्यानंतरच आपण सारण भरणार आहोत. तर आता अगोदर तेल टाकते मी. तेल आणि मीठमध्ये छान असे पाच मिनटं शिजवून घेऊ आपण आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा. तर आजूबाजूला पण तेल असं फिरून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि आता आपण पाच मिनटं कमी गॅसवरती शिजवून घेऊ. आता कारले शिजत आहेत तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. तर बघा इकडे मी शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि आता हे शेंगदाणे आपल्याला मी असेच टाकणार आहे, ते साल वगैरे मी काही काढणार नाही, कारण ह्या सालीमध्येच खरे प्रोटीन असतात आणि आपण ते साल काढून फेकून देतो. तर ते फेकून न देता मी असेच दळणार आहे ते मिक्सरमध्ये. आणि आता याच्यामध्ये परत बेसन पीठ जे आपण भाजलेलं ते सुद्धा ॲड करायचं आहे. एक चम्मच तिखट घेतलेले आहे मी, चवीनुसार तिखट घ्यायचे. अर्धा चम्मच मसाला, गरम मसाला, थोडीशी हळद पावडर, एक चम्मच जिरं घ्यायचं आहे. जिरं थोडं जास्तच वापरणार आहे मी आणि लसूण पण जास्तच टाकायचं आहे. तर इकडे मी आखी कांडी घेतलेली होती गड्डी, तर गड्डी पूर्ण टाकलेली आहे मी. आणि आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठसुद्धा थोडं कमी टाकायचं कारण अगोदर आपण कारल्यामध्ये मीठ भरलेलं आहे, म्हणून आता स्वादनुसारच मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि आता याच्यामध्ये घ्यायची थोडीशी चवीनुसार कोथिंबीर. तर आता हे सगळं मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. तर बघा अशा प्रकारे छान बारीक झालेले आहे मस्त, बघू शकता तुम्ही, खूप छान बारीक झालेले आहे. आता आपण कारले बघू शिजले का बरं. तर चला आता आपण बघू. तर आता पलटी करून घ्यायची आहेत, कारण खालची बाजू बघा छान असा कलर चेंज झालेला आहे, मस्त खरपूस कलर आलेला आहे. आणि मी थोडीशी क्रिस्पी करणार आहे, म्हणजे फ्राय जास्त करणार आहे मी. तर आता पलटी करून घ्यायचं आहे आणि परत खालची बाजू परत शिजवून घ्यायची. आता परत त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता आपण परत दोन मिनिटानंतरच बघू. तर चला आता बघू आपण, कारले छान असे शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपण सुरीने बघू तर बघा छान अशी सुरी अलगद कारल्यामध्ये जाते, म्हणजे कारले तयार झालेले आहेत. आता आपण हे कारले काढून घेऊ आता एका प्लेटमध्ये.
तर बघा अशा प्रकारे कारले आता पूर्ण काढून घ्यायचे आहेत आणि आता याच कढईमध्ये परत आपल्याला भाजी करायची. तर आता बघा इकडे मी पाच मिनटं थोडं थंड होऊ दिलेत कारले आणि त्याच्यामध्ये आपण जो मसाला तयार केला आहे तो आता भरायचा आहे. तर इकडे बघा मी हा मसाला तयार करून घेतलेला होता. तर आता एका प्लेटमध्ये मसाला काढून घेतलेला आहे ना, आता याच्यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचे, जे आपण भाजीला वापरतो तेच तेल घ्यायचे. तर इकडे मी एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे. तुम्ही निम्मे तेल आणि निम्मे पाणी पण घेऊ शकतात, पण मी पूर्ण तेलचाच वापर केलेला आहे. आता छान असं हाताने मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित एकजीव असं करून घ्यायचे, कारण आपण ज्यावेळेस कारल्यामध्ये जे मसाला भरू तर तो मसाला बाहेर निघायला नको म्हणून अगोदर असं ओलसर मसाला करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे छान असं मिक्स झालेला आहे, बघू शकता तुम्ही, छान असा ओला झालेला आहे. आता आपण कारल्यामध्ये मसाला भरून घेऊ आता. तर बघा इकडे मी आता कारले घेतलेले आहेत. कारले खूप छान थंड झालेले आहेत मस्त. आणि याच्यामध्ये आता पूर्ण जे आपण सारण तयार केलं म्हणजे जो मसाला तयार केला आहे तो सगळ्या कारल्यांमध्ये असाच भरून घ्यायचा आहे. आणि बघा अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे आपला मसाला बाहेर निघायला नको म्हणून. खूप छान असं सारण तयार झालेलं आहे. तर आता अशाच प्रकारे मी पूर्ण कारल्यामध्ये असं सारण भरून घेते. तर बघा अशा प्रकारे मी भरलेलं आहे मस्त सारण आणि खूप छान दिसत आहेत कारले. तर आता आपण या कढईमध्ये परत तेल ॲड करू. मी अगोदर याच कढईमध्ये कारले शिजवून घेतले होते आणि त्याच्यात थोडं तेल उरलेलं होतं. आता याच्यात थोडं नॉर्मल तेल टाकलेलं आहे मी, आता जास्त नाही टाकायचं. आणि आता हे तेल छान असं गरम करून घ्यायचे आणि या तेलामध्येच आता एक एक कारले आपल्याला ठेवायचे आहेत आता. तर अशा प्रकारे ठेवायचे आहेत आता सगळे कारले. खूप सुंदर रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा करून बघा, नक्की ट्राय करा. तर आता आपण गॅस कमी ठेवायचा आहे नॉर्मल आणि याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे. आता दोन मिनटं आपण शिजवून घेऊ. तर चला दोन मिनटं झालेले आहेत, आता बघू आपण. आणि मी थोडे क्रिस्पी करणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं मी कलर थोडासा वेगळाच येईल आहे भाजीला. आता आपण सुरीच्या साहाय्याने पलटी करून घेऊ. तर अशा प्रकारे बघा पूर्ण आता पलटी करून घ्यायची, म्हणजे खालची बाजू छान अशी खरपूस झालेली आहे. आणि आता जी वरची बाजू आहे ती सुद्धा छान अशी शिजवून घ्यायची मस्त आणि थोडी क्रिस्पीच करायची ती खालची बाजूसुद्धा, म्हणजे कारली बिलकुल कडू लागणार नाही. तर अशा प्रकारे मी सगळी आता कारली पलटी करून घेतलेली आहेत.
आता याच्यावर आपल्याला परत दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. तर चला आता आपण बघू आपली कारली कशी झाली बरं. एकच नंबर झालेले आहेत मस्त. आता तुम्हाला मी काढून दाखवते. अशा प्रकारे छान झालेले आहेत मस्त. कलरही खूप छान आलेला आहे मस्त. कुरकुरीत म्हटलं तरी चालेल असे कारले आपले तयार झालेले आहेत. तर बघा मी इकडे एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. खूप सुंदर अशी रेसिपी तयार झालेली आपली आजची मस्त कारल्याची भाजी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.